श्री स्वामी समर्थ. तुम्ही शाळेच्या बाहेर मिळणारे गुलाबजामुन खाल्लेत का हे सुके? काल मैत्रिणीचा कॉल आला आणि बोलता बोलता सहज विषय निघाला गुलाबजामुनचा. म्हटलं चला बनवूया आणि रेसिपी तुमच्याबरोबरही शेअर करूया. काय करायचं, एक वाटी तांदूळ घेतलेला आहे बघा आणि पाव वाटी उडीद डाळ घ्यायची, ते मिक्स करून चार तास भिजायला घालायचं बघा. चार तासानंतर भिजल्यानंतर ते मिक्सरला असं बारीक वाटायचं, पाणी वापरायचं नाही त्याच्यामध्ये. आणि काय करायचं, मीठ टाकायचं आणि फूड कलर टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं बघा. एक मिक्स एक जीव झाला ना, खूप छान असे गुलाबजामुन आपले बॅटर तयार होते. त्याच्यामध्ये खायचा सोडा घातलेला आहे. सोडा घातल्यामुळे कसं मुल गुलाबजामुन आहेत का ना एकदम सॉफ्ट आणि एकदम कसे मऊ होतात बघा. खूप छान असे गुलाबजामुन आपले का नाही बॅटर तयार झालेलं आहे. त्याचे काय करायचं, हाताला तेल लावायचं आणि गुलाबजामुन असे गोल गोल त्याची गोळी करून घ्यायची बघा. आणि तेल गरम करायला ठेवायचं आणि स्लो गॅसवरती का नाही आपले गुलाबजामुन तळून घ्यायचे. फास्ट गॅस अजिबात करायचं नाही. खूप छान गुलाबजामुन लागतात. आणि कुणी कुणी असे गुलाबजामुन खाल्लेत ते मला सांगायला विसरू नका बरं का. गुलाबजामुन तळायच्या अगोदर का नाही मी साखरेचा पाक केलेला बघा. कसा केलेला आहे, एक वाटी ग्लास पाणी घेतलेला आहे, अर्धी वाटी साखर घातली आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. एक तारी पाक आला ना त्याच्यामध्ये वेलची टाकायची आणि थंड करायचं बघा. आणि तयार केलेले गुलाबजामुन गरम गरम टाकायचे आणि दोन मिनिटानंतर ते काढून घ्यायचे. खूप छान असे गुलाबजामुन तयार होतात बघा. आणि जुन्या आठवणी माझ्या का नाही अशा ताज्या झाल्या मैत्रिणीला बोलता बोलता. आणि सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.